सोलापुरातील गोरगरिबांचे कैवारी म्हणून नावाजले गेलेले समाजाभिमुख व्यक्तिमत्व माननीय एडवोकेट आजमुद्दीन शेख साहेब यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. समाजातील वंचित घटक, गरजू कुटुंबे व दुर्बल लोकांसाठी सतत मदतीचा हात पुढे करणाऱ्या शेख साहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक संस्था, कार्यकर्ते, सहकारी व नागरिकांनी हार्दिक शुभेच्छांचा वर्षाव केला. एडवोकेट शेख साहेब हे न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून गोरगरिबांना हक्क मिळवून देण्यासाठी नेहमीच कटिबद्ध राहिले आहेत. केवळ वकिली व्यवसायापुरते न थांबता त्यांनी शैक्षणिक, सामाजिक व लोककल्याणाच्या क्षेत्रात आपली ठसा उमटवली आहे. समाजातील वंचित घटकांचे प्रश्न सोडविणे, त्यांच्या हक्कांसाठी आवाज उठविणे तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना मोफत कायदेशीर मार्गदर्शन करणे या माध्यमातून त्यांनी लोकांच्या मनात आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी सोशल मीडियाद्वारे शुभेच्छांचा वर्षाव केला असून गोरगरिबांचे खरे कैवारी असा गौरवपूर्ण उल्लेख केला आहे. नागरिकांमध्ये आदर व आपुलकी निर्माण करणारे आजमुद्दीन शेख साहेब यांचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी ठरत असल्याचे मतही व्यक्त करण्यात आलं. वाढदिवसानिमित्त शेख साहेबांनी साधेपणाने शुभेच्छा स्वीकारत सामाजिक न्याय व लोककल्याणासाठी अधिक प्रामाणिकपणे कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला.